Shri Gurucharitra Adhyay बावन्नवा. श्री गणेशाय नमः. नामधारक विनवी सिद्धासी, श्री गुरु निघाले शैलयात्रेसी. पुढे कथा वर्तली कैसी, विस्तारेसी मज सांगावे. सिद्ध मने शिष्योत्तमा, काय सांगू सद्गुरु महिमा. आता वर्णनाची झाली सीमा, परी गुरु भक्ती प्रेमा नावरे. श्री गुरु सिद्ध झाले जावयासी, श्री पर्वती यात्रा उद्देशी. हा वृत्तांत नागरिक जनासी कळला परियसा तत्काळ. समस्त जन आले धावत, नर नारी सर्व मिळाल्या बहुत. श्री गुरुसी प्रार्थिती अनेक भक्त, श्री पर्वतासी स्वामी भक्त का जाता. आम्हासी भासते व्यक्त, तुम्ही अवतार करता समाप्त. निरंतर असा आपण व्यक्त, परिजानसी सुव्यक्त दिसत होता. तुमचे चरणांचे होता दर्शन, पातकांचे होते दहन. आता कैसे करतील जन, म्हणून लोटांगणे घालिती. पुढे आम्हासी काय गती, आम्ही तरावे कैसे रीती. स्वामींचे चरण नौका होती, तेने पार उतरत होतो. तुम्ही भक्तास कामधेनु परी, कामना पुरवित होता बरी. म्हणून जगलो आजवरी, या उपरी आम्ही करावे. स्वामी करता गाणगापूर, झाले होते वैकुंठपूर. आता दीपाविनी जैसे मंदिर, तैसे साचार होईल हे. तेव्हा श्री गुरु समस्त जनाप्रती हास्यवदन करून बोलती, तुम्ही मानू नका खंती, सांगतो यथास्थित ते ऐका. आम्ही असतो याच ग्रामी, स्थानपान करू अजर अमरच्या संगमी. गौप्य रूपे राहतो नियमी, चिंता काही तुम्ही न करावी. राज्य झाले म्लेच्छक्रांत, आम्ही भूमंडळी विख्यात. आमचे दर्शनास बहु येत, यवन सतत येतील पै. तेने प्रजेस होईल उपद्रव, अदृश्य राहतो यास्तव. ज्यास असे दृढ भक्तिभाव, त्यास दृश्य स्वभावे होऊ. लौकिकांमध्ये कळवयासी, आम्ही जातो शैल्य पर्वतासी. चिंता न करावी मानसी, ऐसे समस्तांसी संबोधिले. मठी आमुच्या ठेवितो पादुका, पूर्वीला कामना एका. अश्वत्थ वृक्ष आहे निका, तो सकळिकांचा कल्पतरू. कामना पूर्वीला समस्त, संदेह न धरा मनात. मनोरथ प्राप्त होती त्वरित. ही आमुची मात सत्य जाना, संगमी करुनी स्नान. पूजोनी अश्वत्थ नारायण, मग करावे पादुकांचे अर्चन. मन कामना पूर्ण होतील, पादुकांची करुणी पूजा. त्रिकाळ आरती करुणी ओजा, आमुचे वचन यथार्थ समजा. म्हणून सांगती श्री गुरु, आम्ही येथेच राहतो मठात. हे वचन जाणावे निश्चित, ऐसे संबोधुनी जाणावे अत्यंत. त्वरित निघाले श्री गुरु राजपै, समागमेचे धावले जन. त्यांचे करुणी समाधान, शिष्यांसहित करुणी गमन. गेले निघून श्री गुरु, लोक माघारे परतले. समस्त श्री गुरुचे मठासी आले, तेथे समस्तांसी श्री गुरु देखिले.
बैसले होते आसनी. सभेचे पाहता झाले गुप्त, जनी मनी परम विस्मित, आम्ही सोडून आलो मार्गात. येथे श्री गुरुनाथ देखिले, ऐसा दृष्टांत दावनी जनासी. आपण गेले श्री शैलासी, पावले पाताळ गंगेसी. राहिले त्या दिवशी तेथे. श्री गुरु शिष्यांसी म्हणती, मल्लिकार्जुनासी जाऊन शीघ्रगती, पुष्पांचे आसन यथास्थिती करुणी निगुती आणावे. शिष्य धावले अतिशीघ्र, पूर्णांगादी कुंद कल्हार, करवीर बकुळ चंपक मंदार. पुष्पे अपारने आणिली, त्या पुष्पांचे केले दिव्यासन. ते गंगा प्रवाहावरी केले स्थापन, त्यावरी श्री गुरु आपण बैसले ते क्षणी परमानंदे. बहुधान्य संवत्सर माघ मास, कृष्ण प्रतिपदा शुभ दिवस, बृहस्पती होता सिंह राशीस. उत्तर दिशे होता सूर्यपै, शिशिर ऋतू कुंभ संक्रमण, लग्न घटिका सुलक्षण ऐसे शुभ मुहूर्ती श्री गुरु आपण प्रयाण करते झाले. आम्ही जातो आनंद स्थानासी, तेथे पावलो याची खून. तुम्हासी फुले येतील जिन्सा जिन्सी, तुम्हास तो प्रसाद. पुष्पांच्या करिता पूजन, तुम्हा होईल देव प्रसन्न. भक्तिभावे करावे जतन, प्राणा समान मानुनी. आणि काही काही का युक्ती, जे कोणी माझे चरित्र गाती, प्रीतीने नाम संकीर्तन करती, ते माझ प्रिय गमती फार. आमुचे चरित्र जो पठन करी, त्यास लाभती पुरुषार्थचारी. सिद्धी सर्व ही त्याच्या द्वारी, दासी परितिष्ठतील. त्यासी नाही यमाचे भय, त्यास लाभे लाभ निश्चय. पुत्र पौत्रासहित अष्टैश्वर्य, अनुभवून निर्भय पावे मुक्ती. या कारणे असू द्या विश्वास, सुख पावल बहु अस. ऐसे सांगून शिष्यांस श्री गुरु तिथून अदृश्य झाले. शिष्य अवलोकिती गंगेत, तो दृष्टी देखती श्री गुरुनाथ. बहुत होनी चिंताक्रांत, तेथे उभे तटस्थ झाले. इतक्यात आला नावडी तेथ, तो शिष्य सांगे वृत्तांत. गंगेचे पूर्वतीरी श्री गुरुनाथ जात असता म्या देखिले. आहे हे देव संन्यासी दंडाधारी, कषायांबर वेष्टिले शिरी, सुवर्ण पादुका चरण माझरी, कांती अंगावरी फाकत असे. कळी कास्तव गुप्त होऊनी, आपण असतो गाणगा भुवनी. तुम्ही तत्पर असावे भजनी, ऐसे सांगा म्हणून कथिले. प्रत्यक्ष पाहिले मार्गात, तुम्ही का झाले चिंताक्रांत. पुष्पे येथील जळात, घेऊन निवांत रमावे. नावडी याने ऐसे कथिले, त्यावरून शिष्य हर्षले. इतक्यात श्री गुरु प्रसाद फुले आली प्रवाहात वाहत. तीर्थ गुरु प्रसाद सुमने काढून घेतले शिष्यवर्गाने. मंग परतले आनंदाने, श्री गुरु ध्यान मनी करीत. खून सांगतो एक आता, श्री गुरु गाणगापुरी असता, बहुत शिष्य होता गणिता, न आठवीती ये समयी. ज्यांनी केला आश्रम स्वीकार, ते संन्यासी थोर थोर. तीर्थे हिंडवया गेलो फार, कृष्ण बाळ सरस्वती प्रमुख ते.
शिष्य झाले गृहस्थ केवळ, ते आपल्या गृही नांदत सकळ. तारक होते श्री गुरुनाथ प्रबळ, भक्त अपरिमित तारिले. श्री जगद्गुरूंच्या समागमी चारी जण होतो आम्ही, सायं देवनंद नरहरी. मी श्री गुरुची सेवा करीत होतो. चौघांनी घेतली पुष्पे चार, श्री गुरु प्रसाद वंदिली शिरी. ही पहा म्हणून पुष्पे करी घेऊन जडकरी दिदली. चौघांनी चारी पुष्पांसी मस्तकी धरली भावेसी. आनंद झाला नामधारकासी, श्री गुरु प्रसाद त्याच्या दृष्टी पडला. इति श्री गुरुचरित्रामृते परमकथा कल्पतरो श्री नृसिंह सरस्वतोपाख्याने प्रसाद प्राप्ती नाम द्विपंचाशत्तमोऽध्यायः. श्री गुरु दत्तात्रय परमस्तु. श्री गुरुदेव दत्त.